तर आमच्या सोहमला दोन्ही पायांना काहीतरी झालेलं आहे. मी तर पहिल्यांदाच कोल्हापुरात म्हणजे एवढं महाग बघते. कसं खातात लोक मग इथं, कसं परवडते मोठ्या फॅमिलीला? जास्त एवढं थोडं स्वस्त आहे. पालेभाज्या फक्त ही पोकळा घेतलाय ना, हा फक्त दहा रुपयाला एक पेंडी आहे. पाले हॅलो एव्हरीवन, नमस्कार. स्वागत आहे आपलं आमच्या चॅनलच्या एका छानशा ब्लॉगमध्ये. आणि आम्ही चाललेलो आहोत बाजारामध्ये. भाजी काहीच नाही आहे आणि सकाळपासून कुणी आणलेलीच नाही आहे. साहेब तर आमच्या अजिबात गेले नाहीत, थंडी पण होती थोडीफार. आणि आता संध्याकाळ झाले आणि सोहमला आमच्या हेअरकट पण घ्यायचा आहे आणि आम्ही चाललो आहे भाजी आणायला. आणि जवळपासच चाललो आहे, फार लांब नाही. बघू काय काय भाजी मिळते आणि फ्रेश आपलं अंबरनाथसारखं मिळतंय का इकडं काही.
केबल जळले ना, तिची केबल पण बदलायची आहे ना.
हां, आणि ती किटल, इलेक्ट्रिक किटल आहे ना आमची, ती थोडीशी मागं जळली, काय कशानं जळली माहीत नाही. मग आता बघू ती चेंज पण करून आणायचं आहे. जवळपास असेल तर बरं ना हो, नंतर मग राजारामपुरीत जायला लागते. आणि मंडळी, असं आमच्या सोहमच्या पायाला जखम झाली, तो पण पाय दाखव मग काहीतरी झालं होतं त्याला आणि दोन्ही पायांना झालं आहे. आणि ट्रीटमेंट घेतलेली आहे मी ऑलरेडी, हॉस्पिटलमध्ये चालू आहे, जरा आता कमी होईल बघू.
स्लीपर घालू काय मग, का चप्पल घालू?
काय घालायचं ते घाला.
हां.
चावी घेतली का? भाजी घेऊन मी इकडे आले, दही घेतले आणि कॉफी घ्यायची होती दुकानामध्ये. आणि ते स्फूर्तीचं दुकान आहे, ते दूध पण मिळतंय, स्पेशल स्फूर्ती दूध आहे ते. आणि साहेब गेले तर त्यांचं काहीतरी ते इलेक् किटलीचं काम करायला. आणि ह्या पण दुसरा एक भाजीवाला आहे, त्याच्याकडे बऱ्यापैकी भाजी होती.
गृहिणी दर्पण
जो आधीचा टेम्पोवाला त्याच्याकडे खूप महाग भाजी आहे. आणि मग इथं पण थोडी घेतली आणि तो विचारत होता की तुमचं चॅनल आहे का.
रेसिपी चॅनल आहे रे, ब्लॉग्स.
हे हा करायचं.
चल, thank you. हा,
हा.
तर मंडळी भाजी बघा काय काय आणली मी. आणि मुंबईपेक्षा की नाही कोल्हापुरात खूप भाजी महाग आहे. तरी पण एका ठिकाणी त्या मुलाला विचारलं मी एवढं महाग कसं काय इकडं, कारण की आमच्याकडे की नाही लसूण साठ रुपये सत्तर रुपये पाव असा आहे, तो बोलतो एकशे वीस रुपये पाव. आणि भेंडी पण आपल्याकडे वीस रुपये पाव असं मिळते आणि तीस रुपये अर्धा किलो, तर तीस रुपये पाव आहे. वाटाणा म्हणा खूपच महाग आहे बघा थोडा भाजीपाला. मी तर पहिल्यांदाच कोल्हापुरात म्हणजे एवढं महाग बघते. कसं खातात लोक मग इथं, कसं परवडतंय मोठ्या फॅमिलीला? कारण की भाज्या केली तुम्हाला कुठलीच भाजी वीस रुपये पाव भेटणार नाही इथं. फक्त पालेभाज्या तेवढ्या थोड्या स्वस्त आहे. पालेभाज्या फक्त ही पोकळा घेतलाय ना, हा फक्त दहा रुपयाला एक पेंडी आहे. पालेभाजी थोडी स्वस्त आहे, बाकी सगळ्या महाग. मी म्हणून पोकळे आणले आणि एक पालक आणलेली आहे, पालक पण दहा रुपयेच आहे. आणि वाटाणा आणलाय आणि गाजर आणले हलवा करायला. आता बघू. आणि हे आणले, अजून काय आणले, दही आणलं आणि एक कॉफीचं पॅकेट आणलंय. आणि हे कांदे आहेत, कांदे पंचवीस रुपये किलो तर सगळीकडेच आहेत. कांदे चालायचंच, भाजी एवढी महाग, काय करणार आता, जे आहे ते आहे, आपल्याला घ्यावंच लागतंय. मी आता की नाही पोकळा निवडून घेते, पोकळ्याची भाजी करते बघू. खूप दिवस, खूप म्हणजे मला असं वाटतंय एखाद वर्ष होऊन गेलं असेल, एखाद वर्षापेक्षा मी जास्त झालं असेल मी अशी लाल भाजी किंवा ही असली पोकळ्याची भाजी बनवलेली आहे. निवडून घेऊ. चला आता ही निवडून घेते आधी भाजी मी. पालेभाज्या निवडायला तसा कंटाळा येतोय. आणि साहेब आमचे गेले पुढं, त्यांना बोलले मी जा एवढं ओझं घेऊन काय मी येणार नाही. आणि सोम पण गेलाय हेअरकट करायला. याची फक्त मी की नाही थोडे थोडे देठ पण घेते, कारण कोवळी असतात देठ पण आणि चांगले लागतात थोडेसे कापून बारीक केले तर. आमच्याकडे ही भाजी कापत नाहीत, असेच करतात, अशीच म्हणजे अशीच निवडून घेतात आणि मग अशीच कांदा लसूण घालून परतून घेतात, मिरची घालून. पण मी तसंच करणार आहे, पण मला वाटतं थोडीशी कापून घेईल मी. तुम्ही कशी करताय मला सांगा मला पोकळ्याची भाजी एकदम साधी सिंपल म्हणजे छान कशी करायची, तुमच्याकडे काय पद्धत आहे. मी लसूण मिरची असं घालेन आणि करेन, कांदा पण घालून थोडा. केसांना तेल लावलंय त्यामुळे चिपकू चिपकू झाले मला. आज थंडी असल्यामुळे तुम्ही सकाळी सकाळी इकडे केस धुवू वाटत नाही, थंडी अजून असते.
चला तर मग सोहम आणि हे येणार आहेत, थोड्या वेळाने येतील, काय माहीत नाही किती वेळ लागणार आहे त्यांना. तर त्याआधी मी पोकळ्याची भाजी बनवून घेते आणि असं रँडमली कट करून घेतलेलं आहे, म्हणजे थोडे देठ पण घेतलेत ना, ते पण थोडे शिजले पाहिजे लवकर, म्हणून मी असं रँडमली कट करून घेतले, मोठं मोठं, फार बारीक केलेलं नाही आहे. आमच्या गावाकडे तरी ही भाजी की नाही अशी म्हणजे न चिरता करतात तशीच त्याची पानं पानं घेऊन, पण मी थोडेसे कोवळे देठ पण घेतलेले आहेत, त्यामुळं कांदा, लसूण आणि मिरची असं घालून करणार आहे मी. आणि लसूण पण मी इकडं ठेचून घेतला आहे खलबत्त्यामध्ये छोट्याशा. थंडीमध्ये की नाही ही भाजी फार मिळते, पण काही लोकांना या भाजीमुळे की नाही पोटात चावतंय म्हणतात, चावतंय म्हणजे दुखतंय त्या टाईपमध्ये. आणि मला तर फार आवडते भाजी, आमच्या गावाकडं खूप असते, आमच्या शेतामध्ये तर सतत असते ही भाजी. आमचा संदीप की नाही ह्याला गवत म्हणतोय <laughs> म्हणजे माझा भाऊ संदीप, आणि तिच्या बायकोने जेव्हा भाजी केली ना तेव्हा पण म्हणतोय आता गवत केलीच होय असं म्हणतोय, त्याला आवडत नाही ही भाजी, पण की नाही कधीतरी खायला छान लागते. तर मी इकडं आपलं तेल घातले आणि मिरची घातली आणि लसूण आधी परतून घेतला आणि मग कांदा घातलेला आहे. आणि कांदा की नाही खूप लाल करायचा नाही, म्हणजे असा काळपट करायचा नाही, अगदीच थोडासा पिंक कलरमध्ये झाला ना की मग ह्याच्यामध्ये आपण भाजी घालून घ्यायची, कारण की ह्या भाजीमध्ये कांदा असतो की नाही तो थोडा म्हणजे कमी शिजवायचा, कमी तळायचा तेलामध्ये. आता मी भाजी घालून घेतले आणि भाजी घातल्या घातल्या मीठ घालायचं नाही बरं का, कारण की की नाही भाजी ही दिसते आपल्याला परातभर किंवा अशी कढईभर, पण ती खूप शिजून कमी होते, त्यामुळे आपला अंदाज चुकू शकतो मिठाचा. त्यामुळे थोडीशी परतून घ्यायची, एक दोन मिनटं याला झाकण ठेवून द्यायचं आणि नंतर मग आपण याला उल म्हणजे थोडंसं परत परतून की नाही थोडंसं मीठ घालून घेऊ शकतो, तेव्हा आपल्याला मिठाचा अंदाज पण येईल. मीठ आधी जर घातलं ना आपण तर खारट होण्याची शक्यता दाट असते. तर आजचा बेत फक्त भाजी आणि भाकरीचा आहे. कधीपासून यांची वाट बघाली मी, भाकरी करायचं थांबले आणि हे लोक आरामात यायला लागल्यात. बिचारे चालत आले म्हणा, वेळ लागणारच. सोमा, तुम्ही मला सांगा एवढ्या लांब कुठं गेलेला?
अरे तिथं हेअरकटला तिकडे राजाराम, इथं हेअरकट सगळं नव्हतंच की.
मी पप्पांच्या घरात लांब गेला काय सो?
हा, ते माहिती नव्हतं सोहमला.
ते बंद असतंय, मी कधी उघडं बघितलं नाही त्याला, म्हणून मी गेलो तिथं.
इथंच झालं असतं पटकन. आता तिथं मेडिकलमध्ये गेला होता ना, साईडलाच आहे ते मेडिकलमध्ये. कधी झालं असतं राजारामपुरीत पाचव्या गल्ली जावं,
बरं ठीक आहे, माहिती आहे. बघू कसं कट केलास. हां ठीक आहे, आता जरा बरं दिसतोयस.
पाचव्या गल्ली जावं लागलं.
आणि काय आणलं आट्टा?
हम्म.
बघू
पंचावन्न रुपये म्हणजे पंचावन्न.
कसा किलो?
पंचावन्न रुपये किलो.
काय जगाशिवाय महाग आहे कोल्हापूर, परवडत नाही कोल्हापूर बरं का हो.
तेच सांगतो.
नाही, ताजा आहे तो त्यांनी.
नाही नाही, तुम्हाला महाग दिले ना होते, चाळीस रुपये किलो आटा आहे.
नाही पंचेचाळीस आहे.
नाही,
चाळीस पंचेचाळीस रुपये.
हां,
म्हणजे पॅक करतात त्यांनी धरून आणून आणि ताजाच खायचा घेतो.
म्हणजे काय पॅकिंगचे दहा रुपये गेले का एक्स्ट्रा?
हो.
असं नाही, आम्हाला आशीर्वाद नाही घेतो मग.
अहो आमच्याकडे की नाही गव्हाचं पीठ चांगल्या क्वालिटीचं पंचेचाळीस रुपये किलो आहे.
नाही, हा
इथं सगळंच महाग आहे. मला अजब वाटायला एवढं कसं काय महाग आहे.
कोल्हापूरच महाग आहे.
आपण लोकांना असं कसं परवडायचं असं एवढं महागडं?
ते चालायला नको रे तो सोम जास्त.
नाही, मी बाजूच्यांना विचारलं की तुम्ही कुठून दळून आणताय, त्या बोलल्या की मीच गी चिक्की आहे दळायची. म्हटलं आमची पण आहे गावात तिकडे मुंबईला. म्हटलं दळून देशील का? तर त्या बोलल्या माझ्या सासूबाईंना विचारा. म्हटलं त्यांच्या सासूबाईंना आणि कुठं विचारत बसताय, सुनबाईंना विचारलं होतं मी. <laughs> जाऊ दे राहू दे, विकतच आणा, काय एवढं विचार करायचं नाही, चालेल.
चांगला आहे घ्या, ताजा. दुसरी पाच किलोची होती ती अर्धी पॅकिंग.
हां महाराज, आता आंघोळ कधी करताय?
आत्ताच की.
तर भाकरी करू काय तुला? एक भाकरी खावा, छान भाजी केली दारची.
हनुमान मंदिरात पण जाऊन आलो, तिथं पण आरती मिळाली.
ते कसं काय सुक्षी?
तिथे पण आरती मिळाली.
जय हनुमान जय बजरंग बली, ते चालूच पाहिजे तुम्हाला.
नाही, आरती पण मिळाली तिथं.
ते खास तेवढ्या लांब चालत गेला तुम्ही आता.
होय, सोम त्याच्या पुढे गेला होता.
तर गरम गरम भाकरी करावी म्हणून मी आधी काय करून ठेवलेली नव्हती. आता तांदळाची भाकरी करणार आहे मी. ह्या लाल भाजीवर किंवा पोकळ्याच्या भाजीबरोबर की नाही तांदळाची भाकरीच खूप छान लागते, त्यामुळं तांदळाचीच भाकरी करायची. ज्वारीची वगैरे आमच्याकडे होत नाही, त्यामुळं मला माहीत नाही, पण तांदळाची भाकरी विशेष करून आमच्या गावाकडं करतात आणि मी पण करणार आहे. तांदळाचं पीठ गावाकडून आणलेलं होतं आणि की नाही सोहमच्या पायाला लागले की नाही ते त्याला ड्रेसिंग करायला पण जायचं होतं. ते डॉक्टरांनी खूप त्याला म्हणजे विचारायला की नाही खूपच झालं त्याचं ते इतकं झालं ना की ते खूप खर्च पण आला आम्हाला आणि प्लस की नाही त्याचं बरेच दिवसापासून ते कमी झालं नाही बरं. आणि ह्याच कारणास्तव आम्ही इकडं आलेलो त्याला बघायसाठी आणि त्याची थोडंसं ट्रीटमेंट पण करायची होती म्हणून आलेलो. आणि तांदळाच्या भाकरीमध्ये मी गरम पाणी घालून करते, त्यामुळं भाकरी अगदी मऊसूत होते. काही लोकं उकड काढून करतात, पण मला उकड काढून भाकरी जमत नाही, म्हणजे आमच्याकडे सर्रास नाहीच करत, त्यामुळं मी तांदळाचं तां सॉरी गरम पाणी घालून करते तांदळाच्या पिठामध्ये.
तर आजचं जेवण आहे अशी तांदळाची भाकरी, पोकळ्याची भाजी, अख्खा मसूर दुपारची भाजी आहे आणि पापड दिले. सोमला थोडासाच मसूर दिलाय.
पाणी.
सोमला असं मांडी घालून बसता येत नाही नीट, त्यामुळे तो थोडंसं पाय सोडून बसतो आहे तर जेवायला. ना तुम्ही म्हणाला असा लांब पाय सोडून का बसलाय.
ही तांबडी भाजी बऱ्याच दिवसांनी खाल्ली ना.
जवळपास एक वर्षाच्या वर झालं असेल भाजी असली करून. तू सोम कधी खाल्लायस? आठवत बी नाही.
तिकडे असतानाच खाल्लेलो, अंबरनाथला असताना.
ते खूप नाही रे, हल्ली बनवलीच नाही मी. आता बरी झाली का पण?
चांगलं आहे.
खूप दिवसांनी खाल्ली आम्ही त्याच्यामुळं.
आणि इकडे गावाकडची चव आहे त्या भाजीला.
हां, तर आमच्या सोहमला दोन्ही पायांना काहीतरी झालेलं आहे आणि खूप बिचाराला त्रास झाला ना सोम. खर्च पण खूप झाला, प्लस त्याला त्रास तर खूपच झाला. आत्ता काय काय करायला लागलं?
आता क्लिनिंग केलं आणि ड्रेसिंग केलं आणि ते
हम्म. मग केवढं दुखलं पाप,
खूप दुखलं, ते सांगता येत नाही त्याचं.
एवढं दुखलं. आणि काय वाळत आले तसं ते ना समो.
फिफ्टी पर्सेंट झालंय कमी.
हम्म, तरी पण नाही म्हणजे पंधरा वीस दिवस झाले असतील ना.
दोन आठवडे व्हायला, होय, बारा तारखेला झालेलं.
हम्म.
त्या तेव्हाच दाखवायला पाहिजे होतं चांगल्या डॉक्टरकडं, पण ते कमी होईल म्हणून तेवढं लक्ष दिलं नाही.
हम्म. छोटंसं साधीशी जखम होती
खूप छोटीशी जखम होती, पण ते वाढलं, इन्फेक्शन होतं ते, तेवढं कळालं नाही तेव्हा. बघूया.
बिचार पोर. आणि खास आम्हाला हे त्याला झालं होतं म्हणून आम्ही त्याला बघायसाठी आलो होतो. आणि सगळं स्वयंपाक, कॉलेज, हे ते सगळं त्याला विचारायला त्रास होते म्हणून आम्ही आलेलो.